नमस्कार, तर Passion Point ह्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण अबॅकसचा फुल कोर्स घेऊन आलो आहोत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी घर बसल्या अबॅकस शिकू शकता किंवा आपल्या मुलांना शिकवू शकता. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अबॅकस टूलची ओळख आणि त्यामध्ये बीड्सची काय व्हॅल्यू असते, प्रत्येक रॉडची काय व्हॅल्यू असते हे जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेवटी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. बघा, तुम्हाला सर्वांना दिसत असेल ह्या ठिकाणी हा अबॅकस टूल आहे, हा टीचर टूल आहे. तर बघा, विद्यार्थ्यांसाठी या प्रकारचा हा स्टुडंट टूल असतो. हा टीचर टूल आहे, हा स्टुडंट टूल आहे, दोघंही सेम असतात. मी बाकी जे काही व्हॅल्यू आहेत ते ह्या टूलवर समजून सांगते. ह्यामध्ये बघा, यामध्ये एक असं आयताकृती आपल्याला टूल मिळतं. यामध्ये वरच्या बाजूने एक एक बीड असतात, तर खालच्या बाजूने प्रत्येकी रॉडवर चार चार बीड असणार आहे. बघा, त्यामध्ये जर हे आणि जे मध्ये काही हे आपल्याला एक पट्टी दिसते याला म्हणायचं अँसर बार, याला म्हणायचं आपण अँसर बार. बघा, जोपर्यंत कुठलाही बीड या अँसर बारला टच होत नाही तोपर्यंत त्याची काउंटिंग होत नाही. त्यामुळे आता बघा, ह्या ठिकाणी कोणती पोझिशन आहे तर 0, म्हणजे सगळे बीड्स वरचे बीड वरती आहेत, अप्पर साईडचे बीड्स अप्पर साईडला आहेत, लोअर साईडचे बीड लोअर साईडला आहेत, म्हणून that is the 0, he 0 आहे. बघा, त्यानंतर या प्रत्येक बघा अबॅकस टूलचीही साईजनुसार त्यांच्या रॉडची संख्या कमी जास्त होत असते, बट नो वरी. प्रत्येक रॉडला बघा, प्रत्येक अबॅकस टूलमध्ये ठराविक ठिकाणी असे डॉट दिलेले असतात. डॉटचा अर्थ काय समजायचा की ज्या ठिकाणी डॉट दिलेला असेल तो युनिट रॉड समजायचा. म्हणजे ह्या ठिकाणी जर आपण ह्या डॉटवरून आपण कॅल्क्युलेशन किंवा काउंटिंग सुरू केली तर that is unit rod, unit rod, this is unit rod, tens, hundred याप्रमाणे वाढत जाईल. जर आपण याला as a unit rod assume केलं तर युनिट, टेन्स, हंड्रेड, थाउजंड या प्रकारे पुढे पुढे वाढत जाईल. बघा, स्टुडंट टूलवरही तसंच दिलेलं आहे. हे बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हे अँसर बार आहे, ह्या अँसर बारवर ठराविक ठिकाणी डॉट दिलेला आहे. त्यानंतर बघा, जर आपण युनिट रॉडवर गेलो, ह्या प्रत्येक बीडची व्हॅल्यू असणार आहे 1. बघा, जसं की आता ह्या बीडने याला टच केलं म्हणजे 1 2 3 4, हे झाले 4. आणि मग आपल्याला ज्यावेळेस 5 करायचं आहे त्यावेळेस हे 4 बीड खाली जातील आणि वरून एकच bead, that is 5, that is 5, 5 and 1 6 7 8 and 9, that is 9. बघा, ही काय व्हॅल्यू आहे 9, ही व्हॅल्यू आहे 9. मग आपल्याला 10 करायचं असेल, 10च्या वेळेस हे लोअर बीड आणि अप्पर बीड त्यांच्या बाजूला जातील आणि फक्त टेन्स रॉडवरचा one bead, that is 10, that is 10, 10, 20, 30 आणि 40. म्हणजे ह्या प्रत्येक बीडची व्हॅल्यू आहे 10, 10, 20, 30 आणि 40. हे झाले आपले 40. आणि वरचा एक बीड म्हणजे काय? 50. वरचा एक बीड म्हणजे काय? 50. बघा, 51 करायचं असेल, 50 and 1, 51, 52, 53, 54. या प्रकारे आपण 54 हे दाखवू शकतो. जर आपल्याला 55 दाखवायचं असेल, 50 and 5, 55. या प्रकारे आपण प्रत्येक रॉडवर त्याच्या व्हॅल्यूनुसार, त्याच्या प्लेस व्हॅल्यूनुसार नंबर रिप्रेझेंट करू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, तर अप्पर साईडचे जे बीड आहेत, जर आपण युनिट रॉडपासून सुरू केलं तर 5, 50, 500, 5000 याप्रमाणे व्हॅल्यू वाढत जाईल. तसंच जर आपण लोअर बीडचा विचार केला, युनिट रॉडवर असेल तर प्रत्येक बीडची व्हॅल्यू 1, टेन्स रॉडवर असेल तर प्रत्येक बीडची व्हॅल्यू 10, 100 रॉडवर असेल तर प्रत्येक बीडची व्हॅल्यू 100 आणि 1000 रॉडवर असेल तर प्रत्येक बीडची व्हॅल्यू 1000. याप्रमाणे त्यांच्या त्यांच्या प्लेस व्हॅल्यूनुसार बीडची व्हॅल्यू ही वेगवेगळी असेल. आलं तुमच्या लक्षात? आता तुम्हाला काही वेळेस असं पण असतं बघा की आता इथं बीड मी रिप्रेझेंट करणार, त्यावरून तुम्हाला नंबर सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी 20 आणि 2, बघा कुठला नंबर असणार आहे तर 22. मग या ठिकाणी आपल्याला 20 आणि 2 असे आपण 2 2 म्हणजे 22 असं रिप्रेझेंट करू शकतो. त्याच्यानंतर बघा 50 अँड 5, 55. बघा 56 असेल तर 56, 56. या प्रकारे आपण वेगवेगळे नंबर अबॅकस टूलने रिप्रेझेंट करू शकतो. किंवा नंबर जर देतील, आता आपल्याला 94 दाखवायचे, मग 94 कसा दाखवणार? तर हा 90 आणि इथं हा 4. हा आलं लक्षात? 90 and 4, that is 94. बघा, आपल्याला 73 दाखवायचा आहे. 73 बघा, 50, 60, 70 and 3, 73. या प्रकारे आपण कुठलाही नंबर अबॅकस टूलवर दाखवू शकतो किंवा त्यांच्या बीडच्या व्हॅल्यूनुसार नंबर कोणता आहे हे सुद्धा लिहू शकतो. I hope तुम्हाला अबॅकस टूलविषयी आणि तिथले एक नंबर कसे रिप्रेझेंट करायचे हे समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.